कमी पाण्यामध्ये काय आपल्याला आणता येईल आणि कसा पैसा कमवता येईल, ह्या सध्याच्या युगात ही फार काळाची गरज झालेली आहे. त्या कारणाने मी या Apple बोरची लागण केली होती आणि डेअरिंग करून केली आणि सध्या माझं फळ हे सध्या कमीत कमी 150 ते 175 ग्रॅमचं झालेलं आहे. एका किलोमध्ये 6 ते 7 फळं बसतात सध्या. आणि त्याला मी सोलापूरच्या बाजारपेठेमध्ये सॅम्पल म्हणून नेलेले होते, तर ती मला पहिल्यांदा 60 रुपये किलोनी माझी बोरं विकली गेली.